ती शिस्त लावली होती मायबाप की नारदांचे डोळे झाकले तरी नारदांच्या रोमा रोमातून त्या ठिकाणी भगवान नारायणाचं नाम निघत होतं, प्रगट होत होतं मायबाप. या शरीराला आपण जसं व्यसन किंवा जशी सवय लावू ना त्याप्रमाणे हे शरीर चालत असतं, लक्षात ठेवा. थोडा आवाज कमी ठेवा सर. त्याप्रमाणे हे शरीर चालतंय. जगामध्ये अनेक प्रकारचे व्यसन आहेत, अनेक प्रकारचे व्यसन आहेत. बरं मला सांगा, ती व्यसनं सोबत आलीत का आपण लावलीत? हा बरं, त्या व्यसन केल्यानंतर तुमचा फायदा काय आहे ते ते तरी मला सांगा. काय फायदा आहे? फायदा काहीच नाही आहे. वेळ वायाला जातोय, सामाजिक प्रतिष्ठा त्या ठिकाणी संपून जाती आहे, हा घरामध्ये परिस्थिती त्या ठिकाणी विचित्र होऊन जाते माईबाप, आर्थिक बाब त्या ठिकाणी संपून जाते आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये त्या व्यसनामध्ये विनाश आहे माईबाप, विनाश आहे. या शरीराला जसं आपण त्या ठिकाणी वळण लावू ना त्याप्रमाणे हे शरीर चालत असतं, लक्षात ठेवा. त्याला गरज नाहीये, तुमच्या त्या व्यसनाची गरज नाही, आवश्यकता नाही. असं नाही की व्यसन नाही केलं म्हणून हे शरीर चालत नाही, याचा काहीही संबंध नाही आहे. पण पूर्व साधू संतांचं चरित्र, विद्वानांचं चरित्र, ही कथा का श्रवण करावी? एक शरीराच्या वळणाबाबतीत त्या ठिकाणी अनेक हे चरित्र, गोड चरित्र त्यांनी सांगितले गेले. यापैकी कालच्या चरित्रातून तुम्ही काय घेतलंय हे मी तुम्हाला सांगू शकणार नाही, पण एक सांगू का, कालच्या चरित्रातून घेण्यासारखं खूप आहे. भगवान भोलेनाथ जेवढे भोळेत मायबाप, आपण म्हणतो ना, ए भोळ्या शंकरा आवड तुला, भोळा शंकर येतो, भोळा शंकर आहे. पण एवढंही कोणाला, जो माणूस जितका भोळा असतो ना तितका जर राग आला दुप्पट रागीट सुद्धा असतो, लक्षात ठेवा. जी जेवढी शांत असतात तेवढी दुप्पट रागीटही असतात. मग भोलेनाथ भोळेत भोळेत भोळेत, किती भोळेत किती भोळेत. मंदिरात चोराने जावं, घंटा चोरायला त्या ठिकाणी हात पुरत नव्हता म्हणून लिंगावर पाय ठेवावा आणि घंटा चोरावा. चोरीच्या आशेने गेलेला तो चोर लिंगावर पाय ठेवून घंटा चोरतोय, खाली उतरतोय आणि भगवान शंकराने तिथं त्याला रुद्र रूप दाखावं, दर्शन द्यावं. भगवान शंकरानं महादेवानं माझ्या रूप प्रगट करावं, त्याला दर्शन द्यावं आणि आशीर्वाद द्यावं. माग तुला काय मागायचं? इतका भोळा आहे. माझ्या भोलेनाथांची भोळ असण्याची सीमा नाहीये मायबाप, लक्षात ठेवा. पण नुसतं त्याला भोळं म्हणू नका, तो एवढाही भोळा म्हणू नका की तुम्ही काही करावं आणि त्यांनी काही सहन करावं.
कोण्याही भोळ्याचा फायदा घेऊ नाही. जाऊ द्या, भोळा शंकर भोळा आहे, भोळा शंकर भोळा आहे, किती भोळा आहे, या चोराप्रमाणे भोळा आहे. अरे त्या लिंगावर पाय ठेवावा, तो घंटा चोरावा आणि त्या चोराने खाली यावर भोलेनाथाने प्रगट होऊन त्याला म्हणावं, माग तुला काय मागायचं? चोरी करायला आला, पाप कोणतं केले? देवाच्या डोक्यावर त्या ठिकाणी लोक पूजा करतात, आराधना करतात, साधना करतात, याचना करतात भोलेनाथांची. आणि तिथे हा चोर पाय ठेवून त्या ठिकाणी भोलेनाथांचा मंदिरातला सोन्याचा घंटा चोरतोय. हे महापाप करायला आल्याला तो चोर, त्याला सुद्धा भोलेनाथाने जगाच्या मायबापाने दर्शन द्यावं. काय भोळेपण आहे, किती भोळेपण आहे, किती भोळेपण आहे. मायबाप ज्यावेळेस चोरानं घाबरला, तो थरथर थरथर कापू लागला, अंगातून दरदर घाम सुटला, रडतोय, मोठ्यानं आक्रोश करतोय, देवा हे भोलेनाथ, हे महादेव. अरे महादेव म्हणता येत नव्हतं, जो सतत फक्त मनामध्ये लोकांच्या चोऱ्या करणं, चोऱ्या करणं, चोऱ्या करणं, चोऱ्या करणं. माझा भोलेनाथ मायबाप, मला क्षमा करा, मला माफ करा, मी परत जीवनामध्ये कधी चोरी करणार नाहीये. हे भोलेनाथ, हे माझ्या मायबाप, मला क्षमा करा ना, मी परत चोरी करणार नाही. मला नकोय तो घंटा, मला नकोय तो घंटा, घंटाचा नकोय, पण भोलेनाथ आजपासून मी माझ्या आयुष्यामध्ये मी कधी चोरीला हात लावणार नाही, चोरी करणार हे अभद्र कर्म, हे विचित्र कर्म, हे मी करणार नाही. भोलेनाथ त्याच्याकडे पण हसतात आणि म्हणतात, राजा अरे मी तुला शिक्षा देण्याकरता आलो नाही, मी तुला भिक्षा देण्याकरता आलोय. तुला मी शिक्षा नाही देत, तुला भिक्षा देतोय. मला भिक्षा देताय? काय केलं मी असं? कोणती पूजा केली, कोणता अभिषेक केला, कोणती आराधना केली, कोणती साधना केली की आज अहो जे जंगलातले ऋषी तुम्हाला पाहण्याकरता हजारो दिवस त्या ठिकाणी तपश्चर्या करावी भोलेनाथाला पाहण्याकरता, आज जे तुम्ही गेली चार दिवसापासून ही तपश्चर्या करता मायबाप, ही तपश्चर्याच आहे चार दिवसाची, ही चार दिवसाची साधना आहे, हा चार दिवसाचा यज्ञ आहे मायबाप, त्याला भजनाची आहुती आपण टाकतोय. आज चार दिवसापासून हा अथंग संसार सोडून तुम्ही येताय ना, इथे बसताय ना, तीन तास तुम्ही एका ठिकाणी बसताय आणि सारखं लक्ष माझ्या भोलेनाथाकडे आहे. एक सांगू का, हे बसणं साधं नाहीये, हे चार चार दिवसाची ही तपश्चर्या आहे आणि चार दिवसाचा महान यज्ञ आहे आणि त्या यज्ञामध्ये हरिनामाची आहुती तुम्ही टाकताय, हरिनामाची आहुती तुम्ही टाकताय. अनेक यज्ञ चार दिवसापासून हा यज्ञ आपण पवित्र यज्ञ करतो मायबाप, पवित्र यज्ञ करतोय, हा यज्ञ आहे. आणि त्या यज्ञातले ही सर्व महान मंडळी, ही वयोवृद्ध त्या ठिकाणी गावकरी श्रोते मायबाप त्या यज्ञात आहुती टाकायला येतात. काय भोलेनाथाने हे पुण्यकर्म आपल्याकडून करून घेतलं रे चार दिवसापासून, चार दिवसापासून, चार दिवसापासून आज जगाचा मायबाप आहे तो, सर्वांचं कल्याण करणारा.
त्याची कथा आपण ऐकतो, काय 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 उपकार केले त्यांना. आज या वयामध्ये, तुमच्या उतरता वयामध्ये आज तुम्ही सफल झालात माय बा. आता चिंता नाही तुम्हाला, हा चिंता नाही. आता यम्य आला ना तर बिनधास्त ये घेऊन जा, आता चिंता नाही. अरे तुझ्या बापाची कथा आम्ही ऐकली आहे, आता चिंता नाही. आता आज नाही उद्या घेऊन जा, कधी घेऊन जा रे, आता चिंता नाही आम्हाला. हा आम्ही जगाच्या तुला ज्याने निर्माण केलंय ना त्याची चार दिवस झाले मी कथा ऐकतोय. आता आता चिंता नाही, आता कधीही घेऊन जा. फक्त जीवनामध्ये या मनुष्य देहाला आल्यानंतर फक्त एक वेळेस या कानामध्ये फक्त भोलेनाथांचं चरित्र श्रवण करायचं होतं. एक दिवस एक दिवस या जन्माला आल्यानंतर हा संसार माणसाला काहीच करू देत नाही, ना भजन करून देत नाही हा संसार, ना पुण्यकर्म करून देत हा संसार, काही करू देत नाही, काही करू देत नाही. खेचत राहतो, खेचत राहतो माणसाला. भोलेनाथ काय उपकार केलेस रे. तुम्ही जे आलात ना शिवकथेला, हे तुम्ही आला नाहीत, लक्षात ठेवा बरं का बाबा. तुम्ही नाही आलात, तुम्ही नाही आलात मायबाप. अरे गेल्या जन्माच्या अनेक प्रारब्ध त्या ठिकाणी तुम्ही एवढं सुंदर कर्म केले, एवढे अलौकिक कर्म केलेत की ते भोलेनाथ ते उपकार भगवंतावर झालेले आहेत. आणि ते उपकार फेडण्याकरता या जन्मात ह्या कथेच्या निमित्तानं तो उपकार फेडतोय. हा या शिवकथेच्या निमित्तानं तो उपकार फेडण्याकरता आलाय. आणि इथे तुम्ही आला नाही, इथं कथा ऐकण्याकरता, श्रवण करण्याकरता कोणीही येत नाही. त्याला लायकी लागते आणि त्याला अधिकार लागतो मायबाप, अधिकार लागतो, लायकी लागते त्याला. इथं कोणी येऊ बसत नाही. तुम्हाला आवड आहे म्हणून तुम्ही आला नाहीत, तुम्ही तुमच्या मनाने आणला नाहीत, तुम्हाला माझ्या भोलेनाथानं इथं आणलं मायबाप. तुम्ही नाही आलात. आपल्याला तो आवडतो म्हणून आपण इथं नाही आलोय, नाही आलोय. काय ऐकताय ना तुम्ही सर्व, ऐकता ना? आपल्याला तो आवडतो म्हणून आपण इथं आलो नाहीये मायबाप. अरे त्याला आपण आवडलोय म्हणून त्यांना आपल्याला इथं आणलंय. हा त्याला आपण आवडलं म्हणून त्यानं इथं इथपर्यंत आणलंय, नाहीतर एक पाऊल टाकायचंही आपल्या हातात नाही. हा सत्संग, अरे सत्संगाला अनेक जन्माची पुण्य लागते मायबाप. अरे कित्येक जण म्हणतात काय करावं यावर्षी शिव महापुराण आहे, ऐकायचं रे आम्हाला, ऐकायचंय ऐकायचंय ऐकायचंय, श्रवण करायचंय करायचं म्हणून सात दिवस निघून जातात, पण येणं होत नाही. असे कित्येक माणसं आहेत रे, कित्येक माणसं आहेत. त्यांना शिव महापुराण, श्रीमद भागवत कथा, प्रभू रामचंद्राचे गोड मर्यादित असणारं हे चरित्र ऐकण्याची फार इच्छा असते बाबा. इथपर्यंत येतात रे, मंडपापर्यंत येतात, पण लगेच फोन येतो, हॅलो हा तुम्हाला घरी यावं लागतं, निघाले घरी. हॅलो हो असं असं झालंय, तुम्हाला यावं लागतं, निघाले परत.
दररोज त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस प्रत्येक दिवशी त्या ठिकाणी इथे येण्याचा प्रयत्न करतोय, पण माझा भोलेनाथ त्याला इथे येऊ देत नाहीये, नाही येऊ देत. सात दिवस माणसं येण्याचे प्रयत्न करतात, काय करा महाराज, सात दिवस झाले हो, यावं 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 असं म्हणतोय मी, पण काय करावं काय करावं, आ, येतो अर्ध्या रस्त्यात येतो, पण अचानकच काय ना काहीतरी होतोय बघा, फोन येतोय आणि निघून जातो मी. हे बाबा राजा, ही तुझी चूक नाहीये. जोपर्यंत भोलेनाथाच्या मनात येत नाही यानं माझं चरित्र माझी कथा ऐकावी तोपर्यंत माणूस इथं येऊ शकत नाही मायबाप, नाही येऊ शकत. अरे आज तुम्ही सर्व आलेले भाग्यवान आहात, आता अभिमानानं जगा रे, आता भेऊ नका कोणत्या पापाला, गेलं सगळं पाप निवारण झालंय आपलं आता. अरे चार दिवस माझ्या भोलेनाथांचं हे चरित्र आपल्या कानावर पडते, साधी गोष्ट समजू नका. कोणतं साधन करायचं ना आता विचारू नका मला महाराज आम्ही काय करू काय करू नका आता, आता नका विचारू महाराज. महाराज आम्ही कथा ऐकली हो, आता काय करावं आम्ही, आता काय करावं, किती सोमवार धरावे, किती प्रदोष करावे, आता काही करू नका, आता फक्त आनंदात राहा. कारण चार दिवस झाले त्याच्या सानिध्यात आपण आहे, आता कशाचं सुख आहे आणि कशाचं दुःख आहे. पण भास करा, भास करा मायबाप, कल्पना करा, कधी स्वतःला एकटं समजू नका. माझे शब्द मी तळमळीने बोलतो रे मायबाप, माझा देव माझ्या समोर आहे, मी तळमळीने सांगतोय, मी तळमळीने बोलतोय, शब्दावर माझा विश्वास ठेवा. एकटं कधी स्वतःला समजू नका. प्रत्येक कार्य करत असताना, येत असताना फक्त भान ठेवा की तो माझ्या सोबत आहे. भान ठेवा फक्त तो माझ्या सोबत आहे, माझ्या जवळ आहे. मायबाप, मी माझ्या ग्रंथावर हात ठेवून शपथ देतोय, जो व्यक्ती सतत म्हणतो तो माझ्या सोबत आहे, माझा देव, माझा भोलेनाथ माझ्या सोबत आहे, अरे त्याच्या जीवनामध्ये सुख काय? अरे जगातलं कोणतंही अस्त्र शस्त्र, दुःख, संकट, व्याधी, अरे त्याला स्पर्शही करू शकणार नाही. हा मी शब्द देतो मायबाप, शब्द देतो मी तुम्हाला, शपथ खाऊन सांगतो मायबाप मी. भास करा की नाही माझा भोलेनाथ माझ्या सोबत आहे. आणि जो भास करतो ना माझा देव माझ्या सोबत आहे, त्याच्याकडून कधी अधर्म घडत नाही. जो भास करतोय माझा देव, माझा भोलेनाथ, माझा शंकर, माझा मायबाप, माझा करता धरता माझ्या सोबत आहे, अरे त्याची कधी वक्र दृष्टी, वाईट दृष्टी त्या कोणावर पडत नाही मायबाप. जो म्हणतोय माझा देव, माझा पांडुरंग, माझा भगवान श्रीकृष्ण, माझा भोलेनाथ, माझी माता माझ्या सोबत आहे, मायबाप तो कधी कोणाविषयी वाईट विचार त्याच्या मनात येत नाही, त्याच्याकडून सतत पुण्य कर्म घडत आहे. आणि एक सांगू का, ज्यावेळेस तुमच्याकडून सतत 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 चांगले कामं, मोठाली कामं होतात ना, सत्कार्य होत आहे, समाजकार्य चांगल्या प्रकारचं होत आहे, असं समजा की तो माझ्या सोबत आहे. आणि दुसरी गोष्ट मायबाप ऐका रे, काही श्रोते मंडळी मला प्रश्न करतात, महाराज आम्ही एवढं सगळे घरातली मंडळी आम्ही सगळं देवदेव करतोय ना, सकाळ ते संध्याकाळ हरिनाम करतोय, भोलेनाथांचं दर्शन घेतोय, रात्रंदिवस पूजा करतोय, पण काय करावं आमच्या जीवनामध्ये संकट व्याधी का येते, का दुःख आहे? आमच्या शेजारी जे राहतात ना त्यांना कधी दुःख नाही हो, ते खूप आनंदात असतात, खूप आनंदात असतात. तरी त्यांच्या गळ्यात माळी नाहीत, कधी ते देवात मंदिरात जात नाही, कधी सप्ताहामध्ये अन्नदान करत नाही, काहीच करत नाही, पण तरी ती सुखी का हो? आणि आम्ही एवढं करतो ना रात्रंदिवस, मग आमच्या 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 जीवनामध्ये का दुःख आहे? ऐका मायबाप, महत्वाचा प्रश्न, त्याचं उत्तर मी तुम्हाला देतोय. बरं, असा प्रश्न कोणाकोणाला हातवर करा की आम्ही खूप देवदेव करतो पण आमच्या जीवनात का संकट येतात? नाही, हातवर कोणी करणार नाही मला माहिती आहे, पण हा जो प्रश्न आहे तुमचा प्रश्न असेल, तुमचा असेल, सर्वांचा प्रश्न आहे की जीवनामध्ये मी कधी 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 वाईट केलं नाहीये, कधी पाप केलं नाहीये, मी सतत भगवंताचे भोलेनाथांची भक्ती करतो रे, भक्ती करतोय, काय चुकतंय माझं? तरी त्या ठिकाणी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या जीवनात संकट का का संकट आहे? त्याचं उत्तर ऐका रे मायबाप, भगवान कृपा कधी करतो आणि कृपा केल्यानंतर ही कृपा आपल्यावर त्याची बरसते, किंवा भगवंताचं आपल्यावर लक्ष आहे, किंवा भगवंतावर आपली कृपा झाली आहे असं कधी समजायचं? बरोबर आहे बाबा? आपण हे सगळं करतोय, आपण सगळं करतोय, देवदेव करतोय, सगळं करतोय, पण तो कृपा कधी करतोय? म्हणजे नोकरी लागणं म्हणजे भगवंताची कृपा आहे का बाबा? खूप तुम्हाला धन दौलत मिळाली म्हणजे देवाची कृपा आहे का? आ? खूप पैसा येणं म्हणजे देवाची कृपा आहे का? एका मजल्याचे दोन चार मजले त्या ठिकाणी आपलं घर होणं म्हणजे भगवंताची कृपा आहे का? घरामध्ये आम्ही सायकलीनं प्रवास करायचो, पण आता फोर व्हीलर आहे आमच्या घरामध्ये, मग देवाची कृपा आहे का? आणि आपण कृपा कशाला समजतोय? संपत्ती आली, पैसा आला की देवाची कृपा झाली, घरदार झालं की देवाची कृपा झाली, शेती झाली की भगवंताची कृपा झाली हो आमच्यावर. नाही मायबाप, चुकीचं आहे. ऐका ऐका, याला देवाची कृपा नाही म्हणता येत.
देवाची कृपा आपल्यावर आता झाली हे कशाला म्हणतात हे सांगतो तुम्हाला. अनेकाचे प्रश्न आहेत, अनेकाचे प्रश्न आहेत. पैसा येणे येणं म्हणजे देवाची कृपा नाही आहे. घरामध्ये सगळ्या सुख सुविधा उपलब्ध होणं म्हणजे भगवंताची कृपा नाही आहे. नाही आहे माई बाप, नाही आहे. पण एक सांगू का, ज्यावेळी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही परमार्थ करताय, देवाचं पूजन करताय, भजन करताय, त्या देवाला विसरत नाहीये मायबाप, विसरत नाहीये. पण तरीही तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या संसारामध्ये, आयुष्यामध्ये संकटावर संकट, संकटावर संकट, संकटावर संकट हे जर राहिले तर असं समजा की आता भगवंताची कृपा प्रारंभ झाली आहे. काय, जोपर्यंत जीवनात संकटावर संकट, दुःख दुःखावर दुःख निर्माण होत नाहीये तोपर्यंत देवाची कृपा होत नाहीये असं समजा. अरे आता देव कृपा करायला लागलाय. जोपर्यंत जीवनात दुःखावर दुःख त्या ठिकाणी निर्माण झालं ना, असं समजा की देव आता कृपा करायला लागलाय. देवाला ज्यावेळेस एखाद्या भक्ताला आपलंसं करून जर घ्यायचं म्हणलं ना मायबाप, तुम्ही तो चरक पाहिला का? चरक काल गुरुजींना आमचा एक तास एवढा सुंदर सत्संग झालाय, फार सुंदर. काल एकादशीचा मला फार मोठा प्रसाद मिळालाय त्यांच्याकडून, फार मोठा प्रसाद मिळाला. चरक पाहिला का मावले माता माऊली तुम्ही? चरक चरक म्हणजे आपण जातो ना, तो दहा रुपयाला ग्लास घेतो रसाचा. तुम्ही बोललात ना मला बरं वाटतं, तुम्ही थोडं हा मान वगैरे हल्लं असं वाटतं की नाही माझी भाषा तुम्हाला कळते, कथा कळत. मग तुम्ही असं बसलं का कधी कधी शंका येते, हाय का भरोसा नाही हो बाबा. कारण काही माणूस असे बसले बसले चालले बघा, आत्ता होते लगेच गेले. मग थोडी भीती वाटते बरं मला, कोणी जर असं सारखं पाहिलं का मला एवढं असं घबराट होते ना, असं वाटतं काय करू, असतील का नसतील, पण मला उठून कसं हलू त्यांना. पण जर एखाद्या हले ते जर पडले तर मग मला भीती वाटते बरं. त्यामुळे असं सारखं नका बघू रे बाबा, थोडं मस्त मजात, अहो आनंदात आहे आता, भोलेनाथ आहे, जगाचा मायबाप आपल्या समोर आहे. आता काय काय लाजायचं काय भ्यायचंय, बास जीवन सफल झालंय आपलं आता. आ आता फक्त आनंद आणि चेहऱ्यावर प्रसन्नता ठेवायची मायबाप, दुःख हे ठेवायचं नाही आता. आणि देवाला तर दुःख दाखवायचंच नाही, हा त्याला दुःख कधी दाखवायचं नाही.
जसं आपली लेक ना फोन केल्यानंतर आपली मुलगी असते ना, आपलं चिमणा असतं ना, त्याला जर फोन केला ना लेकीला, तिला जर विचारलं ना माईन, ए बाई, ए माझे चिमणे, ए माझे हरणे, कसं आहे ग बाई तुझं, बरं आहे का? तर मला सांगा बरं, आपली पोरगी काय सांगते? आई मला नवरा मारतो, आई मला सासू शिव्या देते, आई मला माझी हे भांडते ते भांडते, असं सांगते का? अरे आईचा फोन आल्यानंतर ती एकच म्हणणार, ए आई, ए मम्मी, खूप चांगलं आहे माझं, चांगलं आहे माझं, मला सासू सासरे जीव लावतात, नवरा जीव लावतो, माझी ननंदबाई चांगली आहे, सगळं चांगलं आहे बघ, तू टेन्शन घेऊ नको बरं. हा, आणि पप्पाला सांग काही माझा विचार करू नका, मी सुखी आहे, मी आनंदी आहे. किती समर्पण असतं रे मुलीचं. हा, आणि मुलीला एक सांगू का, कदाचित मुलगी बापाला सांगेल, आपलं आईला सांगेल, पण बापाला कधी सांगत नाही. त्या मुलीचा बापावर फार जीव असतो माय बाप. हा, मुलीला बाप फार आवडतो, फार आवडतो. हा, बापासारखं मुलगी प्रेम करतच नाही कोणावर. पण मला काय सांगायचं की प्रत्येक क्षणी दुःख असताना सुद्धा ती आई वडिलाला सांगते की नाही, मी आनंदात आहे. तसं एक सांगू का, आपल्या सर्वांचा खरा माता पिता आहे तो माझा भगवान आहे. सर्वांचा माता पिता आहे तो भगवान आहे, महादेव आहे. मला सांगा ना, त्याच्यासमोर बसत असताना आपण असे बारा वाजलेले डिमचेरी घेऊन का बसायचं? अरे प्रसन्न राहा रे, प्रसन्न राहा, प्रसन्न राहा. जीवनामध्ये कधी नाराज राहूच नका. जेवढं प्रसन्न तुम्ही राहताल ना, अरे तेवढं दुःख येत असताना विचार कर, अरे यार मैं तो गलती से आ गया, अरे यार मैं तो गलती से आ गया. हा, येणार नाही, अरे दुःख तुम्हाला पाहून पळून जाईल. पण जी माणसं सतत नाराज राहतात, नाराज राहतात, दुःख त्यांच्याकडेच जातं. जी फ्रेश असतात, प्रसन्न असतात जीवनामध्ये, त्यांना दुःख कधीही स्पर्श करत नाही माईबाप. म्हणून देवाला कधीही दुःख सांगायचं नाही. आता एवढं बोलल्या बोलल्यानंतर.